नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचा कॅप राऊंड 3ची अलॉटमेंट झालेली आहे. तुम्ही चेक करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा ज्या आपली पॉलीची साईट आहे त्याच्यावरती गेल्यावर इथे check provisional allotment CAP round 3 याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला application ID, date of birth टाकून व्ह्यू अलॉटमेंट करायची आहे. व्ह्यू अलॉटमेंट केल्यानंतर तुमची जी अलॉटमेंट आहे, किती नंबरचा प्रेफरन्स लागला आहे, 4 नंबरचा प्रेफरन्स लागलेला आहे. ठीक आहे, हां, तर हा प्रेफरन्स तुम्हाला लागलेला आहे, त्याच्यामुळे आता 4 नंबरचं जर कॉलेज लागलं आहे तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, ॲडमिशन आता घ्यायचं आहे. ओके, तर कारण पहिले जे 6 प्रेफरन्स आहेत हे ऑटो फ्रीजचे आहेत. जर तुम्हाला 7वा प्रेफरन्स किंवा त्याच्या पुढचा जर लागला असेल तरच तुम्हाला चौथा राऊंड करता येईल. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. तर बघा, पहिल्या 6पैकी जर प्रेफरन्स लागला असेल तर तुमचं कॉलेज ऑटोमॅटिक फ्रीज होणार आहे, तुम्हाला तिथेच ॲडमिशन घ्यायचं आहे. आता ॲडमिशन कधी घ्यायचं, तर बघा इम्पॉर्टंट डेटमध्ये जर बघायला गेलो आपण, हां, तर तुम्हाला 30 आणि 31 उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये तुमचे ॲडमिशन कन्फर्म करायचे आहे कॉलेजला जाऊन. ठीक आहे, सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस तुम्हाला उद्या सकाळी सुरू होऊन जाईल. झाल्यानंतर मी तुम्हाला फायनली व्हिडिओमधून सांगेल किंवा पहिला व्हिडिओ जर बघितला असेल कॅप राऊंड 1चे सीट ॲक्सेप्टन्स कसं करायचं, तर तशीच प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. ओके, हां, तर I hope तुम्हाला समजलं असेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. आणि व्हॉट्सअप ग्रुप Join केला नसेल तर करून घ्या, त्या ग्रुप ॲक्टिव्ह राहणार आहे पूर्ण तुमचं डिप्लोमा कंप्लीट होण्यापर्यंत, सर्व अपडेट्स त्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण सिलेबस जो आहे सिलेबस पूर्ण एक्सप्लेन करेल. तसेच तुमचं कॉलेज कधी सुरू होईल ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.